नमस्कार, Surekha's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण खमंग कुरकुरीत कोथिंबीर वडी कशी करायची ते बघणार आहोत. ह्या कोथिंबीर वड्या खायला खूप मस्त लागतात आणि यामध्ये आपण बेसनाचा वापर कमी करणार आहोत. तर ही आपल्याला मुगाच्या डाळीच्या कोथिंबीर वड्या बनवायच्या आहे. खायला खूप मस्त लागतात आणि कुरकुरीत होतात. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक जुडी कोथिंबीर धुवून छान अशी बारीक चिरून घेतलेली आहे. इथं मी 1 ते 1.5 वाटी भिजलेली मुगाची डाळ घेतलेली आहे. ही डाळ मी 4 तास आधीच भिजायला टाकली होती. तर ही मस्त अशी नरम झालेली आहे डाळ. मी ही डाळ घरची वापरलेली आहे, तुम्ही पॉलिशची डाळ पण घेऊ शकता. तर ही डाळ धुवून मस्त अशी चाळणीत टाकून निथळून घ्यायचं याचं पाणी आणि हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर लवकर बारीक होत नाही, त्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. तर इथे 2-3 चम्मचच यामध्ये पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही, नाहीतर डाळ आपली पातळ होऊन जाईल. तर बघा अशा पद्धतीची ठेवायची आहे, जास्त बारीकही नाही आणि जास्त जाड पण नाही, तर अशीच ठेवायची. तर ही डाळ आपण पूर्ण अशी बारीक करून घेऊया आणि या कोथिंबीरमध्ये आपल्याला ही डाळ टाकून घ्यायची आहे. मी इथे सर्व डाळ अशी बारीक करून घेतलेली आहे. तर ही पेस्ट आपण यामध्ये टाकून घेऊया. आणि इथे मी पूर्ण मसाले घेतलेले आहेत. तर ही हिरव्या मिरचीचा ठेचा आहे तो यामध्ये टाकायचा. तर हा मिरचीचा ठेचा आपण 2 चम्मच टाकणार आहोत. ह्या मिरच्या जास्त तिखट नाही त्यामुळे मी जास्त घेतलेले आहे. 1 चम्मच आपल्याला लसूण पेस्ट घ्यायची आहे. 1 चमचा हळद टाकायची. आपण मिरची टाकली त्यामुळं तिखट थोडं कमी टाकायचं आहे. तर मी या चमच्याने 1 चमचा घेतलेला आहे तिखट. 2 चम्मच आपल्याला धना पावडर घ्यायची आहे. 1 चम्मच गरम मसाला टाकायचा आहे. 1 चम्मच जिरं टाकून घेऊया. तुमच्याकडे जिरा पावडर असेल तर ती पण तुम्ही यामध्ये टाकू शकता. इथं मी अर्ध लिंबू पिळून घेतलेला आहे, तर लिंबाचा रस टाकायचा. 1 चम्मच साखर टाकायची आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. यामध्ये आपल्याला बेसन टाकायचं आहे. तर इथे मी 2 ते 3 चम्मच बेसन टाकणार आहे. तर बघा 3 चम्मच यामध्ये मी बेसन टाकलेलं आहे. अर्धा चमचा आपल्याला ओवा घ्यायचा आहे, तो मस्त असा हातावर चोळून यामध्ये टाकायचा. इथं मी 2 ते 3 चम्मच तीळ घेतलेले आहेत, तर ते आपल्याला यामध्ये टाकायचे. थोडेसे तीळ आपण बाजूला ठेवूया. यामध्ये आपल्याला थंड तेल टाकायचं आहे, तर 2 चम्मच आपण तेल टाकून घेऊया आणि याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर हे असं व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता, तर हे सर्व मिक्स झालेलं आहे. इथं मी एक प्लेट घेतलेली आहे, त्या प्लेटला आपण मस्त तेल लावून घेऊया. तुम्ही डबा पण घेऊ शकता, तर कुकरचा डबा असो किंवा कोणताही डबा तुम्ही घेऊ शकता आणि त्यामध्ये हे असंच टाकून घ्यायचं आहे. याला पूर्ण असं थापून घ्यायचं, मस्त असं पसरवून घेतलेलं आहे. तर एकसारखं करून घ्यायचं आणि यावर आपल्याला तीळ टाकायचे आहे. तर सर्व बाजूने आपण मस्त असे तीळ टाकून घेऊया. यावर तीळ टाकून झाल्यावर एक अशी वाटी घ्यायची आणि याला थोडंसं दाबून घ्यायचं, म्हणजे हे तीळ व्यवस्थित असे चिटकतात. तर ही दुसरी प्लेट आपल्याला घ्यायची आहे आणि थोडे खाली आपण तीळ टाकून घेऊया आणि हे मिश्रण आपण यावर टाकायचं आणि याला पण थोडंसं पसरवून घ्यायचं आहे. तर माझ्या अशा 2 प्लेट भरलेल्या आहेत. तर ह्या आपण आता वाफवून घेऊया. याच्यावर पण आपल्याला तीळ टाकून घ्यायचे. इथं मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये पाणी मस्त असं गरम झालेलं आहे आणि त्यामध्ये एक रिंग ठेवायची, त्या रिंगवर आपल्याला ही प्लेट ठेवायची आहे आणि 10 मिनिटासाठी आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे. तर अगदी 10 मिनिटं झालेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं मस्त हे शिजलेलं आहे. यामध्ये असा चाकून चेक करून घ्यायचं. तर हे आपलं पूर्ण शिजलं आहे. तर इथे थंड करायला ठेवायचं. थंड करून झाल्यावर याला चाकूने अशा वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर आपण याच्या वड्या पाडून घेऊया. वड्या आपल्या मस्त पडलेल्या आहेत. तर एक वडी मी काढून दाखवते. तर बघू शकता तुम्ही, मस्त आपल्या वड्या झालेल्या आहेत आणि थंड झाल्यावरच ह्या वड्या कापून घ्यायच्या. गरम गरम वड्या काढल्या तर त्या थोड्या चिटकू शकतात. तर बघा मस्त आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. तर ह्या वड्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे. तुम्ही अशा पण ह्या वड्या खाऊ शकता. इथं मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपलं मस्त असं गरम झालेलं आहे आणि ह्या वड्या आपल्याला यामध्ये टाकायच्या आणि मस्त अशा गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या आहे.
तर बघा इथे मस्त आपल्या वड्या तळून झालेल्या आहेत. सर्व अशा वड्या आपल्याला तळून घ्यायच्या. ह्या वड्या खायला खूप मस्त लागतात आणि लवकर पण होतात आणि शिवाय पौष्टिक पण आहेत. तुम्ही ह्या अशा वड्या नक्की ट्राय करून बघा, खूप मस्त लागतात आणि कुरकुरीत झालेल्या आहेत आपल्या वड्या. इथे तुम्ही बघू शकता कशा मस्त आपल्या वड्या कुरकुरीत झालेल्या आहेत. अशाच वड्या तुम्ही नक्की ट्राय करून बघा. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका.